त्याचे बटाटा वडा बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी हे बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी मीठ, ओवा, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडा सोडा. आणि त्यामध्ये जो मसाला भरणार आहे त्यासाठी बघा हे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, हां मीठ, कोथिंबीर आणि उकडलेले बटाटे. आता मी हे अद्रक, लसूण, मिरची आणि मीठ मिक्सरमधनं काढून घेणार आहे. आता या बेसन पिठामध्ये आपण हे सर्व साहित्य टाकून त्याला चांगलं कालवून घेणार आहे. हे बघा आता हे असं मी पीठ कालवून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे जेणेकरून त्याला आपला वडा लागता लावता आला पाहिजे, इतकं घट्ट पातळ बघून आपण करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण एक दहा पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहे. आता बघा मी त्या हिरवी मिरची आणि लसूण, हिरवी मिरची मीठ मिक्सरमध्ये बारीक घे बारीक करून घेतलं. इथे अद्रक लसूण बारीक करून घेतला, इथे बटाटे कापून घेतले आणि ही कोथिंबीर. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता यात मी मोहरी टाकणार आहे. हे बघा मोहरी छान, हे बघा आता ही मोहरी छान तडतड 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 झाली. आता यामध्ये मी थोडे जिरे टाकणार आहे. थोडे जिरे टाकले. आता याला छान तडतड होऊ द्यायचं. हे बघा आता मी याच्यामध्ये अद्रक लसूण टाकलंय, त्याला छान आता हे परतून घेणार आहे. आता हे थोडे लाल झाले की यात आता हे बघा आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. आता याला पण आपण चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये हळद टाकणार आहे. आता यामध्ये ही कोथ आले आले ही कोथिंबीर टाकणार आहे. आता ही कोथिंबीर टाकून चांगली हलवून घेतली. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही कढई मी इथे खाली काढून घेते.
आणि यामध्ये हे बटाटे टाकते. याला आता मी चांगलं परतून घेणार आहे. हिरवी मिरची मीठ आपण टाकलेलंच होतं, पण ते कमी पडेल म्हणून अजून थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि याला चांगलं परतून घेणार आहे. हे बघा, आता हे सगळे वडे मी बनवून घेतलेले आहेत. हे बघा किती छान झालेले. आता मी काय करणार आहे, हे वडे आहेत ना ह्या पिठामध्ये कालवून तळणार आहेत. हे बघा, मी गॅसवर ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी मुद्दामून कमी तेल टाकलं आहे, कारण की वडे थोडेच आहेत आणि जास्त क्वांटिटी असती ते वड्यांची तर मग आपण तेल जास्त घातलं असतं. वडे थोडेच असल्यामुळे तेल कमी आहे, कारण तळलेले तेल पण फार वापरू नये म्हणून मी कमीच तेलामध्ये तळते. हे बघा, असं छान वडे कसे फुगलेत बघा, टम फुगलेत. मी असे दोन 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 वडे करून आता हे तळून घेणार आहे. हे बघा, हे बघा किती छान फुगलेत हा हे वडे. आता मी हे काढून घेते हा.